आज uh, स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या सत्तराव्या वर्धापना दिनानिमित्त आम्ही एक छोटासा संकल्प म्हणजे रक्तदान शिबिराचा एक संकल्प या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यासाठी आम्हाला केवळ आमचे शाखेतील कर्मचारीच नाही तर समाजातील इतरही सर्व वर्गाकडनं असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रतिसाद मिळाला आणि आम्हाला आज आनंद वाटतोय की पेक्षा जास्त आम्ही ब्लडच्या ज्या काय बॅग्स आहेत त्याचं कलेक्शन करू शकलो आणि ही जी लोकांना जो एसबीआय प्रती जे प्रेम आहे किंवा जो विश्वास आहे तो यातूनच दिसून आला की के केवळ ट्रान्झॅक्शनसाठीच नाही तर अशाही सामाजिक उपक्रमासाठी जो लोकांना लोकांनी आमच्या या कार्यक्रमात सहभाग दिला त्यासाठी मी म्हणजे भारतीय स्टेट बँक शाखा वजीराबाद आणि माझ्या पूर्ण टीम तर्फे त्यांचा ऋणी राहील यात काही शंकाच नसेल सर सरकार की ज्या अर्थाने ह्या लोकांनी आम्हाला इतका उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा एक बंधनाचं प्रतीक म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी एक छोटीशी एक छत्री आणि एक टिफिन देतोय एक प्रेमरूपी भेट त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे सर वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिराच आयोजन करतो नक्कीच करतो वेगवेगळे उपक्रमही असतात कधी प्लांटेशन प्रोग्राम असतो कधी काही क्लिनिंग असते कधी रक्तदान शिबिर असते तर यावेळी सत्तरावा वर्धापन दिन असल्या कारणाने भारतीय स्टेट बँक पूर्ण भारतातून सत्तर पेक्षा अधिक रक्त बॅग हे देणार आहे असा संकल्प यावर्षी केलेला आहे सर नक्की सर सगळ्यांची एक सामाजिक बांधिलकी आहे कारण आपल्याला माहित आहे की रक्ताचं म्हणजे मूल्य काय आहे ते अमूल्य आहे कुणाचं जीवन वाचू शकतं बाकी गोष्टी पण आपण भरपूर डोनेट करतो सामाजिक बांधिलकी म्हणून आणि रक्त जर आपण दिलं तर एखाद्याचा जीव प्राण आपण वाचू शकतो हेच मी या ठिकाणी युथ या साठी पण माझा हे निरोप राहील सर थँक्यू